हा, अरे बापरे, अरे बापरे. तर मित्र
असं नाही, तर मग असं नको व्हायला का सु माझा पोरगा एकटा जागा आहे, सून झोपले.
हा, नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो वाजलेले आहेत रात्रीचे एक, वाजलेले आहेत रात्रीचे सव्वा एक, सव्वा एक म्हणजे दोन तीन मिनिटं बाकी असतील, नाही तर काय थोड्या थोड्या गोष्टीवरून लय मोठा धमाका पण होतो कधी कधी की अरे दादा बारा एक पंधरा झाला आहे ना, एक चौदा झाला, एक तेरा झाला, एक बारा झाला, एक अकरा झाला, असं नको म्हणून वाजलेले आहेत राऊंड फिगर सव्वा एक. आणि रात्रीचा ब्लॉग का मी बनवतो हे पण तुम्हाला मी सांगत आहे, कारण की आई वडील गेले होते सहा दिवस देवदर्शनाला. तर देवदर्शनाला गेल्या कारणाने पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आता नाही, जेव्हा आई येईल, आता पण नाही येणार आहे आई, कारण की सुजलचा कॉल आला होता की संजोग मामा आम्ही घाटकोपरला उतरलेलो आहे, तिथून ओला करून डायरेक्ट घरी येणार आहे विरारला. म्हणजे साडेबाराला त्याचा कॉल आला होता. मी वेट करतोय त्यांच्या येण्याचा, त्याच्यामुळे मी जागा आहे. आता जागा का आहे, ते येणार आहे थकून आणि मला एक बेलमध्ये पटकन दरवाजा ओपन करायचा आहे, त्याच्यासाठी मी जागा आहे. कारण मी झोपलो तर दोन चार बेल वाजवायला लागतील, ते लोक थकून येणार आहेत. आणि मला असं वाटतं, मी मनाला म्हणजे असं सांगितलंय की नाही, एक डोर बेलमध्येच मी पटकन दरवाजा ओपन करणार आहे. तर ह्याच्यासाठी मी जागा आहे इकडे. प्रतिभा पण इथे माझ्याबरोबर आहे, कॅमेरा पकडलेला आहे. थोड्या वेळासाठी प्रतिभा गेली होती बेडरूममध्ये, कारण बच्चा उठला होता म्हणून मला वेळ लागला थोडासा ब्लॉग बनवायला. आणि मी वाट पाहत आहे आई पप्पांच्या येण्याची. किती वाजता येते ते मला माहीत नाही. डोळ्यावर झोप कायदेशीर आलेली आहे, पण झोपलो तर त्यांना बाहेर उभं राहायला लागेल. त्याच्यामुळे मी आणि प्रतिभा कनिष्ठमध्ये एक निर्णय घेऊन आम्ही विचार केला की जोपर्यंत आई पप्पा येत नाही आहेत तोपर्यंत आम्ही जागे राहणार आहे आणि वाट पाहणार आहे त्यांच्या येण्याची, त्यांचं स्वागत करणार आहे, कारण की ते देवदर्शन करून इथे आलेले आहेत. तर बघू प्रतिभा काय बोलते, प्रतिभा जागी राहणार आहे का नाही. काय प्रतिभा, हाताची घडी तर केलेली आहेस, आता तोंडावर बोट सुद्धा ठेव. आई <laughs> हे बाबा, तोंडावरचा बोट काढलेला आहे.
हे शाळेमध्ये असं बोलतात ना, हाताचे
हा, शाळेमध्ये होता हाताची घडी आणि तोंडावर बोट. आणि काय बोलते, तू जागी आहे, झोपली नाही, तू तर उलट झोपली पाहिजे होती. आज लास्ट दिवस आहे तुझा कायदेशीर एकदम. म्हणजे
कसला लाट दिवस असं बोलतात, लाईट दिवस काय तशी काय कुठे जाणार आहे का?
अरे तसं नाही, म्हणजे जे तू रोज उठते सात वाजता या फिर, तर आता तुला रोज लवकर उठायला लागेल. पण तू आता एवढा रात्रीचा वाजलेला आहे अठरा, एक अठरा झालेले आहेत, तर झोप येते, झोप येते.
झोप येते पण वाट बघायची, माझे सासू सासरे येणार आहे, म्हणजे आई बाबा.
आ, मग त्याच्यात कसली वाट, तू झोप ना, मी जागा आहे इथे बेटा.
तसं नाही, त्यामुळे असं नको व्हायला का सु माझा पोरगा एकटा जागा आहे, सून झोपले.
हा म्हणजे तू आईला हे कर बेटा.
कशाला आता सहा दिवस आईने मला एन्जॉय करायला दिलं ना, सहा दिवस आरामात मस्त उठायची ना.
मग
मग आता एक दिवस आपण त्यांच्यासाठी जागा राहिलं तर काय प्रॉब्लेम नाही आपल्याला.
ओ हो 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 हो, पूर्ण क्रेडिट घेतलंस तू.
हो, मग बरोबर आहे ना. आपली काय, आपण लेट पण उठू शकतो, पण आता ते एवढे थकून वगैरे येणार आहे, त्यांच्यासाठी आपण एवढं नाही करू शकत.
एवढं नाही करू शकत म्हणजे तिथे काय बसले ते, तर तू बिस्तारा त्यांच्यासाठी हातारले आणि तूच बस.
अहो, त्यांच्यासाठीच आतरून ठेवला, ते येतील आता थकून वगैरे, हातपाय वगैरे धुतील. मग ते
मग त्यांच्यासाठी काय जेवणाची अरेंजमेंट केली, तू स्वागत करणार आहे असं मी ऐकलं त्यांचं.
स्वागत करणारच आहे, पण ते आता रात्री लेट झालेत. सकाळी जर आले असते, सकाळी सगळं डेकोरेशन वगैरे करून ठेवणार होते, पण आता
मग तू त्यांच्यासाठी जेवणाची काय अरेंजमेंट म्हणजे काय केलेस?
नाही, त्यांना कॉल केलेला, ते बोलले आम्ही लोक जेवून येऊ, तू काय जेवण बनवू नको. आपल्या आपल्या आता सकाळी उठून लवकर नाश्त्याची तयारी करायची मग.
किती वाजता येतील किती वाजता नाही, मला वाटतं एक तास अजून लागेल प्रतिभा, तर तू झोपून घे, मला असं वाटतंय मी राहतो जागा, नाही तर अर्धा तास तू झोप अर्धा तास मी झोपतो. बोल काय बोलते?
नको नको, कारण की एक झोपला का दुसऱ्याला पण झोप येते.
हा, ते तर आहे.
मग त्यापेक्षा असंच आपण Family मेंबर सोबत पण बोलूया.
Family मेंबर उद्या बघणार बेटा व्हिडिओ, म्हणजे आपण इथे जागा आहे.
पण त्यांना सांगूया ना आपण जागे आहे म्हणून. पण आई आपल्याला पण आतुरता आहे ना, आता आई बाबा घरी येतील सहा दिवसांनी.
आ, तर मित्रांनो चला मी वाट पाहतोय कधी येत आहेत आई पप्पा, किती वाजता येत आहेत. मला त्यांचा फक्त एक एक्सप्रेशन बघायचा, कारण की त्यांनी वेदांतला
ढोल आणलाय.
नाही वेदांतला बघायचंय त्यांना व्हिडिओ कॉलवर तर बघायचे, पण त्यांना रोज वेदांत वेदांत समोर असायचं आणि अचानक सहा सात दिवस वेदांतला बघितलं नाही काय नाही त्यांनी, म्हणजे बघितलं नाही म्हणजे व्हिडिओ कॉलवर बघितलं पण मिठी नाही मारली, त्याच्यावर खेळले नाही.
मग हा हा.
तर हा क्षण मला कॅमेरामध्ये कैद करायचा आहे. खूप दिवसानंतर वेदांत पण त्यांच्या आजी आजोबाला भेटणार आहे आणि आजी आजोबा पण वेदांतला भेटणार आहे त्यांच्या नातवाला. तर बघू आता, वेदांत पण आता झोपलेला आहे आणि आई आता कधी येते ते मला बघायचं आहे, तोपर्यंत विश्रांती घ्या. तर मित्रांनो बसलो होतो जस्ट असा थोडासा म्हणजे गप्पा गोष्टी करत प्रतिभा आणि मी, आणि वाजलेले आहेत दीड. आत्ता जस्ट सुजलच्या नंबरवरून कॉल आला होता आईचा की अरे संजोग झोपलायस का? तर मी बोललो मी नाही झोपलेलो नाही आहे, मी जागाच आहे, तुम्ही कुठे पोचलाय? तर आई बोलते की आम्ही मीरा रोडला आहे. मी बोललो ठीक आहे चल पावणा तासामध्ये येऊन जातील. पण आई बोलते मीरा रोडला सी एन जी भरण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे, गाडी पुढे पाच सहा गाड्या आहेत. आणि मला विचारते प्रतिभा कुठे आहे, प्रतिभा झोपली आहे काय? तर मी बोललो नाही प्रतिभा पण माझ्याबरोबर जागे आहे इथे. आणि हो आईने हे पण सांगितलेलं आहे की सुजल आहे, सुजलची मम्मी आहे, सुजलची आजी आहे, सुजलचे पप्पा आहेत, माझी बहीण आहे. तर आई बोलली की अरे संजोग एक काम कर, ह्यांना भूक लागली, म्हणजे बहिणीला भाऊजी वगैरे असतील त्यांना भूक लागली असेल तर मी आईला बोललो त्यांना सगळ्यांना इथे घेऊन ये, काय जेवायचं ते जेवा आणि नंतर त्यांना जाऊ दे. तर आई बोलली की नाही खूप उशीर होईल अजून, त्याच्यापेक्षा तू एक काम कर, प्रतिभाला सांग की दोन ऑमलेट बन दोन ऑमलेट बनव, नाही तुम्हाला चार दिसतील तुम्ही दोन <laughs> दोन ऑमलेट बनव. आणि कारण की अंडी तर आणून ठेवलेली आहेत, मला माहिती आहे यांचा फोन येणार किंवा यांना भूक लागलेली असणार खूप, त्यासाठी बैदे अंडी आणून ठेवलेले आहेत आणि हा ब्रेडचा मोठा पॅकेट आणून ठेवलेला आहे, कारण पूर्ण Family येणार आहे सुजलची पण, त्यासाठी मी मुद्दामून हा आणून ठेवलाय. मला माहित आहे की यांचा हे लोक इथे काही ना काही खाणार, कारण की जेव्हा रात्री आपण येतो तेव्हा खूप भूक लागलेली असते. तर मी आईला बोललो आई एक काम कर, मी अंडी आहेत आणि ब्रेड आहे तेच खाली येऊन देतो डायरेक्ट. तर आई बोलली की नको, प्रतिभाला सांग इथे बनव का, ते पण सांगतो मी. ह्याच्यासाठी आईने स्वतःच बोलली की ह्याच्यासाठी बोलते मी, कारण की पाच दिवस त्यांचं पण घर बंद होतं, पाच सहा दिवस तर धुळीने सगळे भांडी वगैरे थोडंसं कुठे आता एवढं रात्री हे करत बसणार, म्हणून आई बोलली की नाही प्रतिभाला सांग अंडी बनवायला. मी पुन्हा एकदा फोन केला, मी काय केलं पुन्हा एकदा फोन केला आणि विचारलं की अंडा कसा पाहिजे तुम्हाला, म्हणजे बिना कांदा लिंबू लसूण <laughs> लसूणचा पाहिजे का कांदा आणि टप, हा तेच म्हणजे विदाऊट कांदा टमाटा पाहिजे की कांदा टमाटा टाकून ऑमलेट बनायचं.
कांदा टोमॅटो बोला.
तर आई काय गं तुला कांदा टमाटा बनव नाही ऑमलेट कांदा टमाटा, मग ठीक आहे प्रतिभाला सांग कांदा टमाटा लिंबू मिरची कढीपत्ता अद्रक वगैरे सगळं टाकून एकदम कायदेशीर असा मोठा ऑमलेट बनव आणि देऊन टाकतो. मी म्हणलं ठीक आहे. आता ते येतील खाली, प्रतिभाला बनवायला सांगतो थोड्या वेळानंतर, नाही तर थंड होऊन जाईल. तर ते येतील खाली तेव्हा मलाच जायचं आहे खाली, तर डोरबेल वाजवायचा आता प्रश्नच येत नाही, कारण की खाली आल्यावर ते स्वतःहून कॉल करतील. प्रतिभा ऑमलेट कसा बनवणार आहे हे पण मी आता ऑमलेट बनवणं साधी गोष्ट आहे, कोणी पण बनवेल, पण प्रतिभाचा हातचा ऑमलेट खायला खूप मज्जा येते, खूप छान अशी टेस्ट असते, तर तुम्ही बघायला विसरू नका. तर मित्रांनो वाजलेले आहेत दोन, झालेली आहे माझी बॅटरी डाऊन, पण तिथून आला होता फोन आणि सांगितलं अजून आहे अर्धा तास, पण काय करणार प्रतिभाला पण काम आहे शेवटी. प्रतिभाला ऑमलेट बनवायचं आणि सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला ऑमलेटची रेसिपी दाखवत आहे. प्रतिभा ऑमलेट बनवते ते तुम्ही बघा, तोपर्यंत मी लुडूक नाही झालोय, लुडूक नाही झालोय. आता प्रतिभा ऑमलेट बनवते कायदेशीर, बघा प्रतिभा ऑमलेट कशी बनवते हे मला बघायचंय आता. तर प्रतिभा ते लोक येतील आता बरोबर अडीचला, मला वाटतं इथे टच होणार आहेत ते लोक. तर तुझं अडीच वाजतील तुला ऑमलेट बनवता बनवता का तीन चार वाजतील?
अहो पाच मिनिटात होतं, तुम्ही तरी काय
ओ my कॅट्स, कांदा बिंदा कचकच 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 कापताना कांदा काय करणार मग तू?
कापून घेते ना कांदा टोमॅटो
कसा कापणार आहे कांदा?
बारीक, मग कचकच कच.
कच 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 कच.
कच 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 कच
मग रश्मी सोनवच्या रश्मी सोनवणे ताई आहे, तिच्या बाजूला तुम्हाला उभा केलं पाहिजे कचकच.
मग काय, कच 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 कांदा कापताना बोट सुरीत वाचवली, हाताला चटका लागला तर मी कढई तापवली. ये, कच कच.
तुमच्यासाठी स्पेशल बोला.
अ, तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, जरा तरी थांबा ना राव, अडीच वाजू द्या द्या द्या. तर चला मित्रांनो, बघू प्रतिभा कशी रेसिपी बनवते. हाताला लागेल लेकी लेकी, तुला पण आत्ताच टाइम भेटला का काय सुरीला धार करायचा? हा आत्ता का बा का करायचा? आ आ आ
काम ना ही काम ना, आई सुरीला धार लावून देते.
आवाज काढ तोंडातून लेकी.
आई लावून देते सुरीला धार.
प्रतिभाची पण बॅटरी डाऊन झाले वाटतं. बस झालं, तर लागेल बिगेल हाताला खाली फुकट, नाही तर बोलतील जीवाच्या वर काम केलं प्रतिभाने. एक ऑमलेट ऑमलेट फ्राय करायला सांगितलं तो पण जीवाच्या वरती. ओ हो हो हो, फुल सुरी बिरी धुवून एकदम आट. काय पॅटर्न बिटर्न आहे काय? म्हणजे कांदा आणि टमाटा असा कापायचा काय पॅटर्न आहे तुझा का? म्हणजे नॉर्मल सगळे कापतात तसं?
साधंच. लायटर द्या.
हा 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 आता तुझ्या हाताखाली एक नोकर पाहिजे. लायटर द्या, कांदा द्या, टमाटर द्या. हा ओ हो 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 हो, गॅस लो कर बेटा, गॅस लो कर. कधी पण गॅस लो करायचा, पेटवून पटकन. हा असं अंगा असं. हम्म, आता कांदा बघू कसा कापते. हो हो हो, आता शो शायनिंग मध्ये फास्ट फास्ट नको कापू बेटा, जसं येतं तसं काप हळूहळू. हा.
हो, येते मला.
नाही तर शो शायनिंग मारता मारता बोट बीट कापून घ्यायचीस.
मग दिसलं पाहिजे ना कचकच कांदा कापलेला.
आहा. डोळं झोंबलं हो, डोलं.
तिखट आहे, तिखट कांदा असतो म्हणून.
अरे यार प्रतिभा, तू पण आहे ना हार्ड आहेस यार खरंच. अह, कच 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 कांदा कापताना बोट सुरीतून वाचवली, असंच आहे ना गाणं?
हाताला चटके लागले तरी मी कढई तापवली.
हो हो.
तुमच्यासाठी पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही पाहुणा?
ऑमलेट खाल्ला काय काय काय?
पाहुणे जेवलात काय?
अ, अ,
थोडस तेल टाकायचं.
आता ही सांगायला लागल्या थोडस तेल टाकायचं. वा वा.
काय सगळ्यांनाच माहितीये कसं ऑमलेट.
अगं पण तेल गरम होऊ दे बेटा.
ते काय गरम होत.
घ्या, हे पण मीच सांगायचं बघितलं ते ते हा तेल गरम झालं का? आताच टाकलं ना तू तेल.
पण गॅस चालू होता ना.
हा ते पण आहे. तू टमाटा कधी कापशील टाकशील कधी तोपर्यंत तो
हो, मग तोपर्यंत गरम होतंय ना ते.
हम्म, आरामात. Very good.
कांदा लालसर भाजून घ्यायचा.
हा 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 कांदा लालसर भाजून घ्यायचा काय?
हम्म.
आता कधी होईल तुझं ऑमलेट काय माहिती बाबा.
करते हो.
टोमॅटो भाजून घेतला. आवाज येतोय का?
<laughs> बॅटरी लो झाली तुझी वाटतं.
बॅटरी लो झाले, झोप येते, पण कांदा टोमॅटो भाजून घेतला. गरम आहे, वाफा पण निघतात ते.
मग आतला ह्याच्यातला थोडा थोडा कांदा टमाटा तू एक एक अंड्यामध्ये टाकणार असं.
हा,
ओके चल, शॉर्टकटमध्ये एकदम. हा
एक एकामध्येच आपण करून भाजून वगैरे घेतलं ना.
वाजलेले आहेत सव्वा दोन आणि इथे प्रतिभाचा अंडा पण रेडी होते. हो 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 हो
आता आपण हे मिक्स करूया. कुठलं
बच्चा उठलेला आहे इथे वाटतं. प्रतिभा तो ऑमलेट ठेव पहिला, बच्चाला झोपव जा. अरे यार आता हे मलाच करावं लागेल वाटतं खरंच.
करा काय नाही, पलटी मारायची जरा होऊ द्या, पलटी मारायचं.
हा तर मित्रांनो बच्चा तिथे उठलेला आहे आणि इथे हे थोडं असं हे करू का, ढवलू का असं पुढे पुढे नको घेऊ असं, असं हे कर ना बेटा, असं केल्यावरच.
थांबा, आताच नाही, जरा होऊ द्या, थांबा. हा करा, हा बस, हा हा ते होईल, ते होईल. आता नका ढवळू, ते होईल.
हा नको ना, स्लो करते का तू गॅस थोडा, म्हणजे कसं तोपर्यंत बच्चा झोपून जाईल.
हा थोडा.
तर मित्रांनो हे ऑमलेट बनवलेलं आहे मी स्वतःहून.
वेदांत, आई येणार आहे आता, आई आई
त्याला कशाला उठवते बेटा तू,
वेदांत,
त्याला नको उठू.
हे बघ, आई येणार आहे,
बच्ची आई येणार आहे ना आता, आई आणि बाबा.
बाबा येणार आहे, डोल बिल घेऊन येणार आहे वेदांतला.
अ, ढोल बिल घेऊन येणार बच्चा.
आई आई
नाही नाही नाही, झोपेत आहे, झोपेत आहे, चल.
झोपतोय वेदांत, झोपती.
प्रतिभा इथे बच्चाला झोपून इथे पलटी मारायला आलेले आहे ऑमलेट. बच्चा तिथे रडतंय. बच्चा एक मिनिट हा बच्चा, एक minute, one second please please give me one minutes. Very good, thank you thank you.
Finally अंड्याला पलटी मारली बाई.
अरे अंडा पलटी मारला, चल बच्चा पण तिथे पलटी मारलाय, जा लवकर.
हा ते झालं का बघ जरा.
हम्म. हम्म. तर मित्रांनो अंडा पलटी मारलेला आहे बघा, बघू शकता तुम्ही. पलटी मारू प्रतिभा परत,
नाही नाही, जरा दोन मिनिटं फास्ट करा आणि काढून घ्या.
होईल ना असंच? दोन मिनिटं गॅस थोडासा फास्ट केलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि बघा तुमचा भाऊ वाजलेले आहेत, एक मिनिटं, वाजलेले आहेत सव्वा दोन वाजून गेलेले आहेत. हे पहा इथे सव्वा दोन वाजून गेलेले आहे आणि तुमचा भाऊ सव्वा दोन वाजता हे ऑमलेट बनवत आहे. आता तुम्ही जर पूर्ण ब्लॉग स्टार्ट टू एंड बघत असाल तर तुम्हाला कळेल ऑमलेट कोणत्या पद्धतीने, कशा पद्धतीने, कोणी कसा बनवलाय आणि क्रेडिट कोण घेतोय हे तुम्हाला नक्की कळेल.
हा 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 प्रतिभा हे बघ, कायदेशीर पलटी मारलेला आहे बघा. तुमच्या भावाला पलटी मारता येतो ऑमलेट आहे बघा, बघून घ्या. नंतर कोणी बोललं नाही पाहिजे की संजोगला काय बनवता येत नाही. बघा कायदेशीर पलटी. आय शाबास. गॅस स्लो करतो जरासा. ऐ गॅस बंद केला काय भावाने तुमच्या? गॅसच बंद केला जा.
बंद करा, बंद झाला.
हां हां बंद केला गॅस मी. तर तुमचा भाव आता प्लेटमध्ये काढतोय अंडा कायदेशीर, आणि हा इथे ठेवलेला आहे प्लेटमध्ये काढून. हा तर मित्रांनो वाजलेले आहेत अडीच पूर्ण, आणि प्रतिभा ते लोक आलेत खाली.
रेडी झाले अंडे.
हा मग चल फटाफट, ते हे नको करू, फटाफट दे चल, मी जातो खाली घेऊन, कारण की त्यांना तसंच थोडं पुढेच राहतात आमच्या घरापासून पाच मिनिटाचं अंतर आहे गाडीने, तर ते तसेच तिकडे पण जातील, तिकडेच जातील तसे त्यांची Family. तर मी खाली घेऊन चाललो आहे त्यांच्यासाठी. तर मित्रांनो मी चाललेलो आहे खाली. प्रतिभा नाही येऊ शकत कारण की बच्चा झोपलेला आहे, त्याला एकट्याला ठेवून नाही जाऊ शकत आपण. आणि फायनली झाला का फिरून झाला का? हवा टाईट झालेली दिसते बेटा तुझी. काय काय बोलते, कसं झाला प्रवास तुझा?
चांगला झाला बाबा प्रवास.
अरे बापरे, लंगडत का चाललेस तू?
अरे आता बसली झाले बाबा.
आगा गा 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 गा. प्रतिभा तू जा ना वर, बच्चा झोपला, एकट्याला ठेवून आलीस तू.
नाही हो, बघून आले, बघून आले मी.
तो उठेल जा. मगाशी दोन वेळा उठला तो हे बनवता बनवता. ते वहीला थंडी वाजते प्रतिभा पळत चायला तर मीच पडलो असतो. ए तू थांबतोय ना सुजल का बडाबड माझ्या समोर नुसत्या?
ते बॅगे बिगे न्यायचे.
काय तू पण
झाली का फिरून? मौज झाली, मजा झाली?
मजा मजा आली,
कसं
भरपूर भरपूर
खूप छान वाटलं.
वाटलं कसं वाटलं? छान.
छान मस्त मजा बिजा, खायचं पियाचं.
खायचं पियायचं झोपायचं, खायचं पियायचं झोपायचं, बस.
खायचं पियाचं झोपायचं. सुजल चल.
नाही इथं थांब.
हा वेदांत झोपलाय, चल. अजून काय बाकी नाही ना? फायनली हे लोक इथे आलेले आहेत कायदेशीर एकदम. हे बघ आई बघ आई बघ, कसं वाटलं आई
चांगलं वाटलं.
तुला? काय वाटतं म्हणजे आम्ही आलो पाहिजे होतो की नाही? खरं सांग, मनापासून सांगा, मनापासून. नाही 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 एकदम मनापासून.
तुम्ही लोक तर आलं पाहिजे होते.
नाही बापा एक मिनिट बापा, एक मिनिट एक मिनिट. नाही मी इथे थोडासा आर्ग्युमेंट करणार आहे, बोला.
अरे तू तर यायला पाहिजे होता, तुम्ही लोक आले असते ना.
आई चल चल, मी ऐकलं मी ऐकलं सगळ्या गोष्टी ऐकलं. सुजलने मला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, तर त्या गोष्टी मी सांगणार आहे तुम्हाला लवकरच. आता आई बोलते तुला यायला पाहिजे होतं, थोड्याच वेळा आई काय बोलेल ते बघा.
अरे पण किती छान.
तर मित्रांनो फायनली घरचे सगळे आलेले आहेत, वाजलेले आहेत चाळीस, दोन चाळीस झालेले आहे, पावणे तीन.
एवढ्या वर्षानंतर, सहा दिवसानंतर आले. सहा दिवसानंतर नाही,
सहा
सात दिवस, आठ दिवस झाले पुरे, आठ.
सात दिवस. आणि अरे बॅग पडलेली आहे बाप्पा, बॅग पडली खाली. काय करताय?
शुक्रवारी गेलो, शुक्रवारी आलो.
म्हणजे फ्रायडेला गेले होय आणि ह्या फ्रायडेला आले रात्री दोन वाजून चाळीस मिनिटांनी, पावणे तीन वाजता.
पावणे तीन वाजले.
कसं वाटतंय?
हा, छान वाटते बाबा.
गारगार वाटतंय, गारगार.
अरे एकदम गार.
हा, अरे बापरे, अरे बापरे. तर मित्रांनो सगळ्या खूप साऱ्या गप्पा गोष्टी बाकी आहेत. अं, तर आपण अं, भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.